नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, एकदा श्रावण महिन्यात माता पार्वती आणि भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते आणि त्यांच्यात संवाद चालू असताना माता पार्वतीने शंकरजींना विचारले, प्रभू, श्रावण महिना सुरू झाला आहे आणि तुम्ही बघितले का, मंदिरांमध्ये बेलपत्राचा अभिषेक करण्यासाठी गर्दी जमली आहे. त्यावर शिवजी म्हणाले, हो, मला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्रामुळे मला शांतता वाटते. ही गोष्ट माझ्या भक्तांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. त्यांनी नुसते बेलपत्र चढवून माझी पूजा केली तरी त्यांना त्याचा विशेष लाभ होत असतो. शिवजी म्हणाले, हे पार्वती, मी विचार करत आहे की माझ्या भक्तांची परीक्षा घ्यावी. त्यावर माता पार्वती म्हणाल्या, प्रभू, तुमचा विचार अतिशय चांगला आहे, पण तुम्हाला असे का करायचे आहे? शिवजी म्हणाले, हे पार्वती, माझे भक्त जे बेलपत्र चढवतात तेच बेलपत्र विकणारा बनून मी माझ्या भक्तांची परीक्षा घेईन. म्हणून काही दिवसांसाठी मी पृथ्वी तलावर राहीन. यावर माता पार्वती म्हणाल्या, अवश्य तुम्हाला जायला हवे. असे म्हणून शंकरजी फाटलेले कपडे घालून एका सामान्य गरीब माणसाचे रूप घेतात आणि डोक्यावर बेलपत्र भरलेले टोपले घेऊन गल्ली गल्लीत फिरू लागतात. ते रस्त्यात त्यांना एक जोडपे भेटते. त्यातील पती पत्नीला सांगतो की तुला बेलपत्र हवे होते तर ह्या माणसापासून घेऊन घे. त्यावर पत्नी म्हणाली, नाही नाही, याचा अवतार बघितला का, तो किती घाणेरडा आहे. काय माहिती मंदिरातील सडलेले बेलपत्र उचलून त्याने आणले असतील आणि तेच आपल्याला विकत असेल. त्यावर शिवरूपी तो मनुष्य म्हणाला, नाही बहीण, हे झाडावरून तोडून आणलेले ताजे बेलपत्र आहे, घेऊन घ्या थोडेसे. त्या स्त्रीचा पती ओरडून त्या माणसाला तेथून काढून देतो. आता शंकरजी तर रूप बदलून सगळ्यांची परीक्षा घेत होते, पण हे साधारण मनुष्याला कुठे समजणार होते. सर्वच भक्त त्यांचा अवतार बघून त्यांना दुर्लक्ष करत होते. कोणीच त्यांच्याकडून बेलपत्र खरेदी केले नाही. आता तो माणूस विचार करतो, मला एखादा मंदिराजवळ जाऊन बसावे लागेल. आता शंकरजी एका मंदिराजवळ जातात आणि तेथे बसतात. तेथे जाऊन ते जोरजोरात आवाज देतात, बेलपत्र घ्या, कोणीतरी बेलपत्र घ्या. त्याचवेळी तेथे असलेला एक फुलवाला शंकरजींना ओरडतो आणि म्हणतो, तुझी टोकरी उचल आणि चालता हो इथून. मंदिरात चढवण्यासाठी स्वच्छ आणि साफसुथरे असे बेलपत्र हवे आणि कोण जाणे तू शेवटी कधी आंघोळ केली असशील. तुझा अवतार तर बघ. आता थोडा वेळ येथे बसला तर मंदिरातील पुजाऱ्याला बोलवून हाकलून देईन. शंकरजी म्हणाले, जातो मी. शिवजी तुमच्यावर कृपा करोत.
शंकरजी तेथून जातच होते की तेथे असलेला एक शिवा नावाचा मजूर हे सगळे बघत असतो आणि तो शंकरजींजवळ येतो आणि म्हणतो, थांब भावा, मला पूजेसाठी बेलपत्र हवे आहे. शंकरजी चकित होऊन त्या माणसाला बघतात. तुम्ही खरेच माझ्याकडून बेलपत्र घ्याल? तो माणूस म्हणाला, हो, मी केव्हापासून बघत आहे, तुझ्याकडून कोणीच बेलपत्र घेतले नाही. असेही संध्याकाळ होईल आणि मला बेलपत्र घेऊन घरी जायचे आहे. शंकरजी म्हणाले, माझा अवतार असा आहे, तरी तुम्ही माझ्याकडून बेलपत्र घ्याल? त्यावर तो माणूस म्हणतो, बेलपत्र मी तुमच्याकडून घेतले काय आणि दुकानदाराकडून घेतले काय, सारखेच आहे. त्यामुळे बेलपत्राचे महत्त्व थोडीच कमी होणार आहे. महादेव तर श्रद्धेचे भुके आहेत आणि आज त्या दुकानदारापेक्षा तुला पैशाची जास्त गरज आहे, म्हणून तुझ्याकडून बेलपत्र विकत घेऊन तुझी मदत करत आहे आणि हे मला अतिशय छान वाटत आहे. हे बेलपत्र मी माझ्या पत्नीसाठी घेऊन जात आहे. ती महादेवांची रोज पूजा करते, दरवर्षी श्रावण महिन्याचे उपवास करते, पण या वर्षी व्रत नाही करू शकली, म्हणून घरीच महादेवांची पूजा करते. शंकरजी म्हणाले, या वर्षी व्रत का नाही केले? त्यावर तो माणूस म्हणतो, माझी पत्नी गर्भवती आहे, थोड्याच दिवसात आमच्या घरी एका सुंदर बाळाचा जन्म होईल, त्यामुळे मीच माझ्या पत्नीला घरीच पूजा करण्यासाठी सांगितले. मी बेलपत्र घेण्यासाठीच निघालो होतो, अचानक समोर तू दिसला. पण शंकरजी म्हणाले, पण काय? तुम्ही बेलपत्र नाही घेणार? त्यावर तो माणूस म्हणाला, नाही नाही, तसे नाही, माझ्याजवळ कमी पैसे आहेत. दोन दिवसापासून मजुरीचे काम नाही मिळाले, म्हणून घरी पैसे नव्हते. दहा रुपयाची मिठाई घेतली आणि आता फक्त सात रुपये आहेत. तू सात रुपयाचे बेलपत्र देशील का? शंकरजी म्हणाले, भाऊ, तू हे सगळे बेलपत्र घेऊन जा, असेही मी घरीच जाणार होतो. याचे पैसे उद्या दे, मी येथेच बसतो. तो माणूस आभार मानतो आणि बेलपत्र घेऊन घरी जातो. समोरून फुलवाला म्हणतो, आधीच भिकारी आहे आणि फुकटात बेलपत्र वाटत आहे, असे म्हणून तो हसू लागला. शंकरजी गालात हसले आणि तेथून निघून गेले. तो माणूस बेलपत्र घेऊन घरी आला आणि सर्व हकीकत आपल्या पत्नीला सांगितली. पत्नी म्हणाली, बरे झाले बेलपत्र तुम्ही त्याच्याकडून घेतले आणि भले हो त्या भल्या माणसाचे ज्याने उधार एवढे सगळे बेलपत्र तुम्हाला दिले.
ती म्हणाली, यातून काही महादेवांना समर्पित करते आणि बाकीचे ठेवून देते, रोजच्या पूजेत कामी येतील. आता इकडे माता पार्वती आणि शिवजी कैलास पर्वतावर बसून प्रसन्न होत होते. महादेवांनी त्या माणसाला त्याच्या भक्तीचे फळ तर दिलेच होते, या सर्व बेलपत्रांना सोन्याचे करून. दुसऱ्या दिवशी जेव्हा गौरी बेलपत्र घेण्यासाठी टोपलीजवळ गेली, बघते तर काय, सर्व बेलपत्र सोन्याचे झाले होते. तिने चकित होऊन पतीला आवाज दिला आणि म्हणाली, हा काय चमत्कार आहे, हे बेलपत्र तर सर्व सोन्याचे झाले आहेत. त्यावर शिवा अतिशय चकित होऊन म्हणाला, हा तर चमत्कारच आहे, पण तो माणूस कोण होता ज्याने मला हे बेलपत्र दिले? मी आत्ता येतो, असे म्हणून शिवा घराबाहेर पडतो. तो मंदिराजवळ जाऊन त्या माणसाला शोधू लागतो, पण तो माणूस त्याला कुठेच दिसत नाही. शिवाच्या डोळ्यात अश्रू आले आणि घरी गेला. रात्री झोपला. त्याला स्वप्नात शिवजी दिसले. महादेव म्हणाले, अरे शिवा, मी तर माझ्या भक्तांची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वीवर आलो होतो. तू फार दयाळू आहेस. तू मला साधारण बेलपत्र विकणारा समजून माझी मदत केली. ज्यावेळी कोणी माझ्याकडून बेल विकत घेत नव्हते त्यावेळी तुझ्या दयाळू स्वभावाचे बक्षीस मी तुला दिले आहे. आता तू हे sonyache belpatra विकून टाक, त्यामुळे तुझे गरिबीचे दिवस संपतील. आपल्या पत्नी आणि मुलासह तू आनंदात राहा. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत असेल. शिवाला अचानक जाग आली आणि पडलेले स्वप्न त्याने आपल्या पत्नीला सांगितले. हे ऐकून गौरी अतिशय खुश झाली. त्यांना त्यांच्या भक्तीचे आणि दयाळूपणाचे फळ मिळाले होते. आता त्यांचे जीवन आनंदाने भरून गेले. म्हणतात ना, कोणतीही पूजा अथवा व्रत करताना आपले मन स्वच्छ असायला हवे, तरच त्याचे योग्य फळ आपल्याला मिळते. ह्या कहाणीतून ही शिकवण मिळते, सगळ्यांसोबत आपल्याला माणुसकीने राहिले पाहिजे. प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती आपण समजून घेतली पाहिजे, कारण माहीत नाही परमेश्वर कोणत्या रूपात येऊन आपली परीक्षा घेतील. मित्रांनो, कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम.